अर्थमंत्री माननीय निर्मला सीतारामनजी यांनी नुकताच जो अर्थसंकल्प मांडला तो भारताच्या विकसित भारताच्या स्वप्नाला पुढे नेणारा आणि सर्वसमावेशक असा अर्थसंकल्प आहे. या देशाचे प्रमुख चार घटक मग शेतकरी, युवा, महिला आणि गरीब, या चार घटकांना प्रत्येक घटकांसाठी काही ना काही ठोस तरतूद असलेला, नियोजन असलेला आणि त्याचबरोबर एका अर्थाने भारताला सर्वसमावेशकतेने पुढं नेणारा असा हा अर्थसंकल्प आहे. मध्यमवर्गीयांना सगळ्यात मोठा दिलासा, जी मध्यमवर्गीयांची भावना होती की त्यांना सवलत मिळावी त्यांच्या आयकरामध्ये, 12 लाखपर्यंत ती सवलत देण्यात आली आहे उत्पन्न असणाऱ्यांना, त्यामुळे मध्यमवर्गीयांना मोठा दिलासा दिला. त्याचबरोबर अनेक मी मगाशी जे चार उल्लेख घटक केले, महिलांसाठी विशेष योजना आहेत, न उद्योगमध्ये उद्योजकांसाठी न विशेष योजना आहेत, शेतकऱ्यांसाठी विशेष योजना आहेत, अशा प्रत्येक घटकाला काही ना काही देणारा हा अर्थसंकल्प आहे. आणि ह्या अर्थसंकल्पाचा सर्वसमावेशक विकासाकडे नेणाऱ्या या अर्थसंकल्पाचं मांडणी स्वागत करण्यासाठी मी इथे आज आलो होतो.
सामनातून टीका करण्यात आलेली आहे आज की.